दोन वेळा महापौर राहिलेल्या राखी कंचर्लावार आणि माजी नगराध्यक्ष सुनीता लोढिया यांचा पराभव. प्रभाग क्रमांक 8 मध्ये काँग्रेस जनविकास सेनेचा दणदणीत विजय. प्रभाग क्रमांक 8 मधून काँग्रेस व जनविकास सेनेच्या पॅनलने दणदणीत विजय मिळवला आहे. गट अ मधून मनीषा बोबडे यांनी माजी नगराध्यक्ष सुनीता लोढिया यांचा पराभव केला. गट ब मधून काँग्रेसचे उमेदवार अजय बलकी हे विजयी झाले आहेत. गट क मधून प्रतीक्षा एरगुडे यांनी दोन वेळा महापौर राहिलेल्या राखी कंचर्लावार यांचा पराभव करून लक्षवेधी यश मिळवले. तसेच जनविकास सेनेचे संस्थापक पप्पू देशमुख हे 2000 पेक्षा अधिक मतांनी निवडून आले आहेत. विजयानंतर बोलताना पप्पू देशमुख म्हणाले की, भ्रष्टाचार विरोधात आम्ही लढलेली लढाई जनतेने मतदानातून शिक्कामोर्तब केली आहे.
प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व जनविकास सेना शेकाप यांच्या आघाडीचे चारही उमेदवार विजयी झाले आहे. गट अ मधून सौ मनीषा विलास बोबडे यांनी माजी नगराध्यक्षा सौ सुनीता वीरेंद्र लोढिया यांचा पराभव केलेला आहे. गट ब मधून आमचे नवखे उमेदवार काँग्रेसचे श्री अजय नीलकंठराव बलकी यांनी सुद्धा दणदणीत विजय मिळवलेला आहे. क गटातून या ठिकाणी सौ प्रतीक्षा अक्षय एरगुडे या तरुण मुलीने, या महिलेने, तरुण महिलेने माजी महापौर, दोन वेळा माजी महापौर आलेल्या सौ राखीताई कंचर्लावार यांचा पराभव केलेला आहे. आणि गट ड मधून मी स्वतः जवळपास 2500च्या, 2400-500च्या लीडनं या ठिकाणी निवडून आलेलो आहे. हा या ठिकाणी या वडगाव प्रभागातील जनते प्रेम नलवर आहे माझ्या, त्याचा विजय आहे. आमच्या संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे, जनविकास सेनेचे, जनतेने जे अहोरात्र मेहनत घेतली त्यांचा हा विजय आहे. या प्रभागातले दोस्त मित्र जे आहेत आमचे आणि अनेक ठिकाणी पडद्याच्या आडून काम करणारे लोक जे आहेत त्यांचा विजय आहे. हा आमच्या कामाचा आणि जनतेच्या प्रेमाचा विजय आहे असं मला वाटते. सोबतच प्रत्येक माणसानं ज्या ठिकाणी ज्याने ज्याने कष्ट घेतले त्याचा हा विजय आहे. आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई आम्ही लढत होतो त्याच्यावर जनतेने केलेले हे शिक्कामोर्तब आहे.